कालपर्यंत ना मराठा आरक्षणाला विरोध करत होते ना ओबीसी वाचवा असं म्हणत होते.
हे बघा, ओबीसी मध्ये जन्मानं ओबीसी असलेले आणि ओबीसीच्या नावानं फेस म्हणून मंत्रिमंडळात जाणारे, आमदार होणारे, वेगवेगळ्या पद पद ग्रहण करणारी या माणसांनी मात्र खरो खरोखर शांत बसून ओबीसीचं आरक्षण संपवण्यासाठी हातभार लावलेला आहे. ओबीसीचे अनेक आमदार, अनेक मंत्री या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात आहेत. माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांचा अपवाद सोडला तर बाकीची लोक मात्र बोलायला तयार नाहीत. ज्या पद्धतीनं sharad pawar, supriya sule, अंबादास दानवे, बजरंग सोनवणे, प्रकाश सोळंकी, विजय पंडित, नांदेडचे खासदार रवींद्र चव्हाण, त्याचबरोबर जालन्याचे खासदार काळे, या लोकांनी ज्या पद्धतीनं जरांगे नावाचं भूत महाराष्ट्राच्या मानगुटीवर बसवलं, ओबीसीच्या मानगुटीवर बसवलं आणि त्या साडे अठ्ठावीस किलोच्या जरांगेनी चौथी पास नापास एका अनपढ माणसानं झुंडशाहीच्या जोरावर फुले शाहू आंबेडकरांच्या सामाजिक न्यायाच्या तत्वासाठी गावातल्या बलुत्याला, अलुत्याला, गावातल्या करुणालूला, भटक्या विमुक्त जाती जमातीच्या माणसांना, गाव कुसाबाहेर असणाऱ्या माणसांना, त्या त्या जातीमध्ये जन्माला आल्यानं गेल्या शेकडो वर्षाच्या कालावधीमध्ये ज्यांना ज्यांना एक वेगळी हीन वागणूक मिळाली अशा लोकांना हे आरक्षण दिलेलं होतं. फुले शाहू आंबेडकरांचा उदात्त हेतू होता, संविधानाचं तत्व सामाजिक न्यायाचं होतं आणि मुळात ओबीसी आरक्षण हे सामाजिक न्यायासाठी दिलं गेलेलं आहे, हे संविधानाला अपेक्षित आहे. हे सगळं बाजूला सारून या महाराष्ट्राच्या शासनानं बेकायदा जी आर काढलेला आहे आणि ज्या उपसमितीनं जो निर्णय घेतला ही उपसमिती बायस आहे. ही उपसमिती नेमली, या उपसमितीमध्ये ओबीसीचे मंत्री किती होते की ज्यांना ओबीसीचे हक्क अधिकार कळतात?
हाँ, प्रेस चालू हुआ.
बायस उपसमितीकडून काय निर्णय अपेक्षित असणार आहे?
हम्म हम्म रखता हूँ रखता हूँ.
विखे पाटलांना social justice जर कळत असता तर एवढ्या वर्षाचा राजकीय अनुभव असणाऱ्या या विखे पाटलांच्या मतदारसंघामध्ये, त्यांच्या जिल्ह्यामध्ये ओबीसीचा क्वांटम किती, त्यांची सामाजिक स्थितीगती किती, त्यांचं राजकारणातलं, समाजकारणातलं, शिक्षण नोकऱ्यातलं प्रतिनिधित्व किती, याचं उत्तर या विखे पाटलांकडे नसावं आणि एवढ्या वयोवृद्ध नेत्यानं ओबीसीच्या आरक्षणाच्या नरडीचा घोट घ्यावा हे न उलगडलेलं कोड आहे. supriya sule उत्कृष्ट संसदपटू, शरदचंद्रजी पवार एका बाजूला मंडळ यात्रा काढतात नागपूरपासून आणि दुसऱ्या बाजूला मात्र मनोज जरांगेंच्या बेकायदा मागण्याला पाठिंबा देतात. या पवार फॅमिलीनं, या पवार ईस्ट इंडिया कंपनीनं महाराष्ट्रातलं ओबीसीचं आरक्षण संपवलेलं आहे आणि त्याला मुख्यमंत्री महोदय बळी पडलेले आहेत. हतबल होते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री.
sharad pawar
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हतबल होते. एका बाजूला न्यायालयानं कठोर ताशेरे ओढले इथल्या शासनावर की याला टाइम बॉन्ड दिला, याला लवकर मुंबईच्या बाहेर काढा.
लाईट नाही लावली.
एका बाजूला कोर्टाच्या निर्णयापुढे हतबल होते आणि दुसऱ्या बाजूला यांना मुंबईतून बाहेर कसं काढायचं यापुढे हतबल होते.
पवार पवारांवरती सातत्याने तुमची टीका होते, मात्र या आर आरक्षणाच्या लढ्यामध्ये अनेक नेते पुढे आले आणि त्यात मुख्यमंत्र्यांचं पण नाव होतं की त्यांनी त्यांच्या कार्यकाळात दिलं गेलेलं आरक्षण, मात्र मग फक्त पवारच कसे जबाबदार?
Thank you.
मी पवार नाही, मी आता माझी बाईट जरी काढून बघितली तर मी मुख्यमंत्र्याचं वेळोवेळी नाव घेतलेलं आहे. ते बळी पडलेले आहेत मी असं म्हणतोयच ना. पण हे जे आंदोलन बेकायदा उभं केलं, बेकायदा मागण्यांना सपोर्ट करण्याचं काम कोणी केलं असेल तर डायरेक्ट केलं शरद पवारांनी, डायरेक्ट सपोर्ट केला सुप्रिया सुळेंनी, डायरेक्ट सपोर्ट केला शरदचंद्रजी पवारांचा खासदार बजरंग सोनवणेंनी, आणि इनडायरेक्ट म्हणण्यापेक्षा डायरेक्ट त्यांना या ओबीसी आरक्षण विरोधी लढ्याला विजयसिंह पंडित, प्रकाश सोळंकी, अजितदादाच्या आमदारांनी.
अभी नहीं हिलाने वाला वो स्टैंड पे रखने, स्टैंड पे रखने का. देखता हूँ, अभी नहीं हिलेगा.
कोण माणसं होती, कुठली माणसं होती, कुणी डिझेल पुरवलं, कुणी गाड्या पुरवल्या, कुणी माणसं पुरवली, कुणी ओपन पत्रकार परिषदा घेतल्या, कुणी जरांगेच्या आंदोलनामध्ये जाहीर सहभाग घेतला, हे महाराष्ट्राला माहिती आहे ना. आणि ह्याचे मालक पवार फॅमिलीच आहे ना, प्रश्नच नाही.
म्हणजे मास्टर माइंड तर पवारच म्हणतात.
रोहित पवारांचा I T cell हे मनोज जरांगेंचं आंदोलन चालवत होता, हे महाराष्ट्रातल्या ओबीसींना माहिती आहे.
काल कालपासून मुख्यमंत्री याचं श्रेय घेतायत.
पण कपडे तुम्ही
मुख्यमंत्री सुद्धा म्हणतात की आम्ही योग्य न्याय दिलाय. मग मुख्यमंत्र्यांनी तुम्ही म्हणताय ओबीसीवर मुख्यमंत्र्यांनी अन्याय केलाय. मुख्यमंत्र्याची स्पष्ट भूमिका तुम्ही का नाही मागत कालपासून?
कालपासून मी बोलतो ना, मुख्यमंत्री महोदयांच्या या गव्हर्नमेंट रिझोल्युशनद्वारे मी एक ओळ वाचून दाखवतो.
हम्म.
शासन निर्णय याच्या या शब्दाच्या वरचं जे काही याच्यामधली ओळ आहे ते मी तमाम महाराष्ट्रातल्या लोकांना हा जी आर बेकायदा का आहे हे मी वारंवार का तुमच्या समोर मांडतोय, एक ओळ तुम्हाला ऍज it is वाचून दाखवतो.
हम्म.
गव्हर्नमेंट रिझोल्युशन मध्ये एक कॉमा, एक टिंब, एक अक्षर त्याला सुद्धा महत्व असतं,
नंबर आहे खाली.
निखिल चेक कर एकदा, चेक कर, चालू आहे.
त्याला सुद्धा महत्व असतं. वेलांटी दीर्घ का ऱ्हस्व याला सुद्धा जी आर मध्ये महत्व असतं. तर या जी आर मध्ये एक वाक्य लिहिलेलं आहे, ते मी वाक्य तुम्हाला वाचून दाखवतो. मराठा समाजास जात प्रमाणपत्र मिळण्याच्या प्रक्रियेत अधिक सुलभता यावी याकरता शासन खालीलप्रमाणे निर्णय घेत आहे. म्हणजे या जी आरचा उद्देश मराठा समाजाला ओबीसी.